हॅलो फ्रेंड्स, मी नीलम. तर थंबनेलवरती पाहिल्याप्रमाणे आजचा विषय तुम्हाला समजलाच असेल की ऑफिसमध्ये जाण्यासाठी, कॉलेजमध्ये जाण्यासाठी आपण नक्की कसं आवरून जायचं, कसा मेकअप करायचा, ज्यामुळे आपला मेकअप लुक असा वाटला पाहिजे की नो मेकअप लुक असा वाटला पाहिजे, एवढा तो नॅचरल असा मेकअप लुक दिसला पाहिजे. त्यासाठी आपण खूप कमी प्रोडक्ट वापरून एकदम नॅचरल आणि नो मेकअप लुक कसा तयार करायचा तेच आपण पूर्ण या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे. तर मेकअप म्हटलं की सगळ्यांच्या मनात असाही प्रश्न येतो की नाही, आम्हाला मेकअप सूट होत नाही आणि आम्हाला मेकअप जर जास्त केला तर तो खूप जास्त पॅची पॅची होतो. तर त्यासाठी मी काही प्रोडक्ट पण असे सांगितलेले आहेत, तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. तर हा नॅचरल मेकअप लुक तुम्ही ऑफिससाठी, कॉलेजसाठी किंवा एकदम नॉर्मल फंक्शनसाठी तुम्ही जरी केला, डेलीसाठी जरी केला तरी पण खूप सुंदर वाटतो. तर चला तर मग स्टार्ट करूयात. तर मी फेस वॉश वगैरे नाही यूज करणार, कारण की माझी स्किन ऑलरेडी खूप जास्त ड्राय आणि सेन्सिटिव्ह झाली होती. त्यामुळे क्लिन्झिंग मिल्कने आपल्या चेहऱ्याला कसं मॉइश्चर येतं, त्याच्यामुळे मी क्लिन्झिंग मिल्कच वापरत आहे. जर तुमचीसुद्धा स्किन ड्राय असेल, सेन्सिटिव्ह असेल तर तुम्हीसुद्धा क्लिन्झिंग मिल्क यूज करू शकता. जरी तुम्ही मेकअप करण्याच्या अगोदर तुम्ही फेस वॉश वापरला तरीही चालेल. आता चेहरा आपण या ठिकाणी छानसा पाण्याने वॉश करून घेतलेला आहे आणि त्याच्यामुळं चेहऱ्यावरचं डर्ट वगैरे जे काही असेल ते सगळं आणि जो काही मेकअप जरी असेल आपला तो सगळा ऑइल, एक्सेस ऑइल, जास्त प्रमाणात आलेलं ऑइल ते सगळं आपलं क्लीन झालेलं आहे. चेहरा एकदम छान क्लीन झाला, मऊ असा एकदम मस्त वाटत असेल, फ्रेश वाटत असेल, त्यावेळी आपण मेकअप करायला सुरुवात करायची. तर मी या ठिकाणी कोणतंही फाउंडेशन, कन्सिलर नाही घेतलेलं. मी 9 to 5 CC cream घेतलेली आहे. त्याच्यामधला हा मीडियम शेड मी यूज केलेला आहे. हा मीडियम शेड मोस्ट ऑफ सर्वांना जातो, त्याच्यामुळे हा शेड तुमच्यासाठी सर्वात बेस्ट असा शेड आहे, त्याच्यामुळे तुम्ही हाच यूज करायचा. आणि हा शेड लावण्याची ही पद्धत आहे, म्हणजे हे जे आहे ना क्रीम, ती आपण कशा प्रकारे अप्लाय करतोय ते तुम्ही व्हिडिओत पहा. मी डायरेक्ट अशी पुसलेली नाही आहे, मी ती डॅब डॅब करत सगळ्या चेहऱ्याला लावलेली आहे आणि सगळीकडे एकसारखी आपण ती CC cream लावून घ्यायची आहे. आता ही CC क्रीमचं तुम्ही टेक्स्चर पाहू शकता, जे जवळून किती छान वाटतंय. त्याच्यानंतर ना ते बेस सगळा लॉक करण्यासाठी आपण या ठिकाणी कॉम्पॅक्ट पावडर यूज करणार आहोत. तुमच्याकडे जी असेल ती, नाहीतर ऑलिवा कंपनीची मी या ठिकाणी यूज करत आहे कॉम्पॅक्ट पावडर. एकदम आपल्याला खूप जास्त कॉस्टली असं नाही आहेत हे प्रोडक्ट, एकदम रेंज ॲव्हरेजमध्येच प्रोडक्ट आहेत हे, त्याच्यामुळे तुम्ही कुणी बाय करू शकता, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. सगळीकडे मी कॉम्पॅक्ट पावडर लावण्याची तुम्ही माझी मेथड पाहू शकता की मी ती सगळी अशी पुसलेली नाही आहे, मी डॅब डॅब करत लावत आहे आणि सगळा मी मेकअप लॉक केलेला आहे. आता ही कॉम्पॅक्ट पावडर आपण चेहऱ्याला लावतो तशीच गळ्याला पण लावून घ्यायची आहे, कारण की कसं आहे, जरा डिफरन्स जो असतो ना तो डिफरन्स कमी होईल चेहऱ्यातला आणि आपल्या नेकमधला, मानेवरचा वगैरे जो काही डिफरन्स आहे ना तो कमी होईल. त्याच्यानंतर ना एकदम लाईट असं आपण काजळ या ठिकाणी यूज करणार आहोत. एकदम डार्क ब्लॅक असतं ते तसं यूज नाही करायचं, एकदम लाईट ब्लॅकमध्ये आपण काजळ यूज करायचं आहे. त्याच्यानंतर काजळ यूज केलं. हे जे काजळ आहे त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. अजिबात ते खाली उतरत नाही काजळ. आणि त्यानंतर या ठिकाणी मी लिपस्टिकचा जस्ट, तुम्ही न्यूड लिपस्टिकचा शेडही वापरू शकता, पण मी पिंकिश लिपस्टिकचा हा शेड वापरलेला आहे आणि जस्ट एक डॉट घेतलेला आहे आणि मी ही सगळीकडे स्प्रेड करणार आहे. एकदम आपण ही फेंटमध्ये लिपस्टिक ही केलेली आहे, सगळीकडं स्प्रेड केलेली आहे एका डॉटनं ही सगळीकडं पाहू शकता. या ठिकाणी लिपस्टिकलाही कोणत्याही प्रकारचा पॅच आलेला नाही आहे किंवा एकदम क्रीमी टेक्स्चर वरती वाटतं ते तसं झालेलं नाही आहे. एकदम नॅचरल असं हे टेक्स्चर वाटतं. या ठिकाणी मी आयब्रो पेन्सिल यूज केलेली आहे. ब्लॅक कलरची आयब्रो पेन्सिल आयब्रो सेट केल्यावरती खूप सुंदर दिसतात. त्याच्यामुळं लिपस्टिक आणि आयब्रो पेन्सिल तुम्ही स्किप करायचीच नाही. तर ह्या दोन गोष्टी तर तुम्ही कंपल्सरी यूजच करायच्या आहेत. त्यानंतर मी हाय पोनीटेल अशी हेअरस्टाईल या ठिकाणी केलेली आहे. हाय पोनीटेलच तुम्हाला ऑफिससाठी, कॉलेजसाठी खूप सुंदर दिसते. कोणत्याही फेस शेपिंग असो, काही असो, हाय पोनीटेल छान वाटते. आणि हा मेकअप लुक तुम्हाला कसा वाटतोय तेही तुम्ही मला जरूर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा.